हा बघा मटन कसा मस्त काला आपला एकदम आगरी पद्धतीत मटन. इकडे आपले झाले ते पापलेट आणि इकडे आहे ते म्हणजे कलेजी पेटा. इकडे सलाड काढलं की तंदुरी.
काढ तू, टाक टाक सगळं टाक तू.
आतिश बघ इकडं, आतिश हे बघा सगळे आता मच्छीचा काम मनीष बघणार आहे. बघा पापलेट, इकडे आपली कोलबी आहे आणि इकडे आपला कलेजी.
सर्व काम माझ्यावर टाकलं.
कसे मस्त आता तवा फ्राय करतोय पापलेट, बघू शकताय.
काय काय टाकायचं ह्याच्यात?
आम्ही हात काढ,
दही लसण काय नाही टाकायचा. पोपटीचा पोपटीचा असा मिक्स करतो.
हात काढ आम्ही. नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोली. आगरी ट्रेक चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजची व्हिडिओ आपली होणार ती म्हणजे थर्टी फर्स्ट वर्षाची शेवटचा दिवस आणि फुल आज एन्जॉय करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आज किती रेसिपी आज बघायला भेटणार आहोत. आणि इकडं आपला मिन्नात काय लाईटीची एकदम जोरदार मिन्नातच्या सगळी लाईटीची तयारी दिलेली आहे बघा. सध्या तो वायरमॅन झाला, पहिले आपली एलईडी टाकेला ना बघा कसं इकडे टेंट देखील लावलेला आहे आम्ही. बघा फुल एन्जॉय होणार आहे सगळी पोरा बघा फुल मजा करतात. पोपटी, तंदुरी भरपूर अशा रेसिपीज आहेत, भरपूर रेसिपी आज बघायला भेटते. व्हिडिओ कंटिन्यू बघा, थर्टी फर्स्ट फुल एन्जॉय.
आणि ह्यांची चालली आहे ती भांडणं, मीठ टाकायचा, मसाला टाकायचा की हळद टाकायची.
मित्रांनो बघू शकता आपली पहिलीच रेसिपी होणार आहे ती मटन. मटन बनवतोय कारण मटन बनवायला आपल्याला दोन तास लागतील, त्याच्यामुळे मटन आपण लवकर तयार केलेलं आहे. आणि इकडे बघा तंदूर बिंदुरीची तुम्ही बघा जयत तयार चालू आहे तंदुरी. तिकडे आपलं दुसरं पापलेट प्लेट सर्व रेसिपी आज बघायला. आणि मनीष काय आपलं मटन बनवायला घेतलंय मनीषने बघा पहिलाच.
मनीषच्या हातचा मटण आवडतं, एवढा जबरदस्त बनवतो ना मनीषच्या हातचा, कडक कडक.
त्याच्यात फुल टाक. कांदा लाल झाला ना मजा येते एकदम.
त्या दिवशी बनवलेला ना एकदम.
बघा मित्रांनो सेटअप बघा.
ठीक आहे.
मित्रांनो बघू शकताय मस्त आपला आला लसूण आणि कांद्याची मस्त फोडणी झालेली आहे. त्याच्यात आपण टाकतो मटन. बघा बोकडाचं मटन आहे, मटन टाकतोय मस्त. आज फक्त तुम्ही रेसिपीज बघा किती मस्त पैकी मित्रांनो मटन टाकलाय. बनवतो ते बघा आमच्या आगरी पद्धतीत काला एकदम काला सुका मटन. कुकची जिम्मेदारी आज माझ्यावर आहे सगळी.
थोडस
हे बघा सगळी आता मच्छीचा काम मनीष बघणार आहे. बघा पापलेट, इकडे आपली कोलबी आहे आणि इकडे आपला कलेजी पेटा.
सर्व काम माझ्यावर टाकलं.
हे बघा मस्त असं साफ करतोय.
बलप येतील का अजून दोन तीन? ही एक घे चल
हे दे आपला हळद मीठ मसाला दे.
मित्रांनो बघा कसा विपुल पापलेटला मसाला लावून घेतोय.
उजेड आहे तो ह्याच्यात सगळा लावला. ही का नाही लागेल? लावलीच ना तिला.
कुक चेंज झालेला आहे, मनीषने विपुलकडे सोपवलेला आहे.
तिला दे ना यार.
तर काय एकदा डेकोरेशन बघा, डेकोरेशन हे बघा लाईटी बिटिंग. आता कालोख पडल्यावर कसा डेकोरेशन तुम्हाला दिसेल ते बघा. तिकडे फोटोशूट चालू आहे पोरांचा, फोटोशूट बघा फोटो.
सगळं बाहेर बाहेर काढलं.
आणि इकडे टेंट फुल मजा आज असणार आहे. इकडे मटन शिजत आहे मस्त. आता तवा फ्राय करतोय पापलेट, बघू शकताय.
काय काय टाकायचं ह्याच्यात?
आम्ही हात काढ
दही.
लसण काय नाही टाकायचा.
हे बघा असे
हे
ह्याच्यात काय टाकायचं
कुक बघा, सगळी पोरं आपली कुक आहेत एकदम.
ह्याच्यात काय नाही टाकायचं. तो ह्याच्यात तो दुसऱ्या डिश मध्ये घे आणि हे ते त्याच्यामध्ये घे आणि त्याच्यावर हे कर.
किती रेसिपी आज बघशीव, बघू बघून कंटाळशीव ना, खावाला पण कंटाळतीनच पोर आहे बघा.
ह्यो तंदू ह्याचा आहे हो, पोपटीचा.
तो पोपटीचा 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 आता एक मिक्स कर काय.
हात काढा मी, हात काढ रे जरा थांब.
पोपटी लावायला
बघू शकताय मित्रांनो मस्त कसा असा मटणाला ग्रेव्ही सुटलेली आहे एकदम आगरी पद्धतीत काला मटण आज बनवणार आहोत. एक नंबर.
म्हणजे हा युट्यूब
टाक तू, टाक टाक सगळं टाक तू.
काढलो का चालू का काढलं की तंदुरी. आतिश बघ इकडं, आतिश कुक, आतिश कुक. आता कुक आपला चेंज झालेला, आतिश कुक आलेला आहे आता.
बायको मारा बाकी घरी काय करत नाही.
हे बघा
मला नाही रे जमत cooking.
आतिश तंदुरीचे आयटम आतिशच्या वर दिलेला आहे आज. कर झालं केलेस. मित्रांनो बघू शकताय फायनली आपला मटण झालेला आहे. नाही बघा फक्त कोथिंबीर टाकायचं काम मनीष करतोय. काला मटण आणि ग्रेव्ही बघा कशी झालेली आहे एकदम मटणाला मस्तपैकी लजीज. हॅपी न्यू इयर मित्रांनो बघू शकताय हा बघा मटण कसा मस्त काला आपला एकदम आगरी पद्धतीत मटण. इकडे आपले झाले ते पापलेट आणि इकडे आहे ते म्हणजे कलेजी पेटा.
गरम आपला पापलेट काढतोय मी.
हे बघा इकडे गरम गरम सगळी चालूच आहे बघा. कुक आपला आता नवीन कुक आलेला आहे नयन.
कोलबी अजून बाकी आहे आपली.
बारा जणात ना कुक सगळे. बघ अजून तंदुरी तिकडं पोपटी बाकी आहे.
कोलबी बाकी आहे यारा बाबा, कोलबी बाकी आहे आपली.
हे बघ अजून कोलबी देखील बाकी आहे बनवायची. बघा फक्त आपले तीन आयटम आतापर्यंत झालेले आहेत.
मिलू सगळा उचलतो.
मित्रांनो बघू शकता बघा मटन पापलेट एक नंबर लजीज.
हे आंबाचा आखा आंबा पापलेट. आंबा आणलेले जामून की बोला आता लांड पिवा.
हा तो एक नंबर शिजलेला पण मटन एक नंबर आहे. आतिश काय पापलेट कसा झालाय?
पापलेट नाही, मी कलेजी पेटा चाटतोय.
जिन लय बेकार आहे रे, मी पिला
कलेजी पेटा कसा झालाय?
मस्त आहे, एक नंबर आहे, एक नंबर आहे.
मयुरीने दिलेला ते मला जिन लय पोटात
सगळी टेस्ट एक नंबर. आता थोड्याच वेळात आपण
पारंपरिक पद्धतीने बनवलेली कलेजी.
जिनच आहे.
थोड्याच वेळात आपण पोपटी लावू, ती देखील तुम्हाला दाखवू कशी लावते. आणि तिकडे दाखव तंदुरी, नयन तंदुरीवाला आलेला आहे आता. गेलो घरा. हे बघा बघू शकता मित्रांनो आपण लावले ती म्हणजे पोपटी. इकडे मयूर पोपटीचा हे करतोय सगळे अरेंजमेंट. आणि बघा इकडे सगळं आपला सेटअप रेडी आहे. कसा सेटअप आहे एकदम ओके. आणि मीना पूर्ण भडकलेला आहे.
बोलू नका, ह्याले काय काम केलंय ना आणि हा करणार पण नाही.
हे बघा पोपटी पोपटी.
मग तुझी आईची गांड.
आणि इकडे चावरा चावर. हे बघा चावरा चावर.
पेंड आणायला कोण माणूस नाही आहे इकडे. पेंड आणण्यासाठी कोण येणार असेल तर इच्छुक तरी या इकडे.
एकटा एकटा वन मॅन शो कोण आहे?
पोपटी पोपटी विपुल विपुल पोपटीचा बादशाह विपुल.
विपुल नाही, एक वन मॅन शो मिन्नात.
तंदुरी तंदुरी बघा तंदुरीचं काम विपुलच्या सोपवलेलं आहे. सगळ्यांना काम अशी वाटून दिली आहेत बघा मस्त अशी तंदुरी विपुल बनवतोय. विपुल कशी आहे tandoori?
Chicken wings
chicken wings. आणि हे बघा पायनॅपल तंदुरी बनवणार, पायनॅपल तंदुरी.
अभी बना रहा हूँ अपना चिकन लेग पीस.
हे बघा पायनॅपल इकडे अजून तंदुरी शिजायची बाकी आहे. आणि तंदुरी इकडे हुडा आपला पोपटी Chicken wings पोपटी चालू आहे आपली तिकडं.
Chicken wings.
हे बघा पोरा इकडे आजूबाजूला सगळी बसले तिकडे अमित आणि नितेश.
सगळे फुल फुल टू एन्जॉय करताना पब्लिक मस्तपैकी. बघा तंदुरी, लाईव्ह तंदुरी, सगळा एकदम लाईव्ह बनव. तंदुरी बघा मित्रांनो कशी ठेवलेली आहे, पूर्ण चार लेग पीस कडक असे, एकदम स्मोकी फ्लेवर, कडक अशी तंदुरी. हे बघा आपण पोपटी लावली, त्याचीच आपली इंगोल पडली होती, त्याच्यावरच आपण तंदुरी ठेवले. आणि हे बघा इकडं आपला सेटअप, विपुल देखील तिकडं तंदुरी बनवत आहे. इकडं नयन ब्रो आपला आणि हा आपला आतिश. सेटअप बघा कसा आपला आहे. हे बघा फुल मजा हे बघा स्पीकर.
को कुंडी मारो, कोई ना बच के जाने पाए। डीजे को समझा दो म्यूजिक गलती से भी रुक ना जाए। धगा धगा जो फील करे वो जाके दो रेड बुल गटक ले। जिसको डांस नहीं करना वो जाके अपनी भैंस चराए।
पायनॅपल तंदुरी. मित्रांनो बघू शकता आपली तंदुरी मस्त अशी झालेली आहे, कडक एकदम. तेल टाक थोडासा. मस्त तंदुरी देखील आपली झालेली आहे एकदम मस्त पैकी.
तुम्ही कधी येताय खायला chicken leg piece?
Pineapple tandoori,
Happy new year.
happy new year. परत विपुल वन फोर
Pineapple tandoori खायला यायचं तरी माझ्या हातची.
पायनॅपल तंदुरी खायला आहे विपुलच्या हातची बघा. दे लेग पीस, लेग पीस विपुल. हे बघा मित्रांनो मस्त आपली पोपटी झालेली आहे, मस्त पैकी पोपटी शिजलेली आहे.
Okay, one, two, three, start.
आपल्या इकडे टेंट आणि तिकडे तंदुरी देखील होत आहे.
Fashion to viral sensation, representing nation.
King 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 king.
ए पांडे,
तंदुरी दाखव म्हण्या, म्हण्या तंदुरी.
अरे ये ये ये, अरे ये रे, अरे काय लागतं?
हे बघा कशी झाली सांग, मार तवा. आणि ही बघा
इपुल इपुल इकडे दे.
इकडं कोलबी,
अरे काय तुला फोन दे अरे बाबा ये.
आतिश तंदुरी लेग पीस नंबर
अरे एक, अरे तू येवाचा आहे का नाही? होत नाही तर नाही सांग.
एक नंबर आहे बघा. इकडं कोलबी आणि तंदुरी.
तुला यायचं आहे की नाही?